हे पहा आमची सरकी कशी काय आहे ते सांगा पहा. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार अर्चना ताई, कशा आहात? आली शेतात वेडा करायला. उद्या जायचं आहे मुंबईला सकाळी. तर म्हटलं आज पाऊस नाही आहे. आज पहिल्यांदा एक दिवस झालं पाऊस नाही. काल खूप झाला होता, रात्री पण झालेला. तुम्ही कशा आहात? फर्स्ट लाईक केले बरं, खूप खूप धन्यवाद ताई. तर आलोत पा शेतामध्ये, म्हटलं चला जावा बघावं आपली सरकी परत कधी येणं होतं कधी नाही. हे पहा आमची शेती. हाय हाय जितेंद्र दादा, बोला. हे पहा इथून असं इकडे पहा, तिकडे ते ह्याच्यापासून दिसते ना तिकडं एकदम खाली, तिकडं झाडं दिसतात बघा तिकडची पूर्ण ते. हे पहा तिकडे पूर्ण झूम करून दाखवते. तिकडं ते झाडं, हे पहा इकडे हे झाडं दिसतात तिथपर्यंत, हे लांब खाली रस्त्याला रोडपर्यंत. इथे मी घर बांधणार आहे शेतामध्ये नंतर कधी 2-3 वर्षांनी, 2 वर्षांनी वगैरे म्हणा, मग नंतर बांधणार इकडे इथं या शेतात. हे पहा चिंचेचं झाड पहा. हे पहा चिंचेचं झाड पहा, चिंच आल्या त्याला पहा. खूप म्हणजे खूप भरपूर चिंच अशा आल्यात.
हाय, गावी गेलीस का? हा बघ माझी शेती बघ, तुला दाखवते. हाय, कशी आहेस? गावाकड काय भारी वाटतंय बाई वातावरण, काय मस्त हवा आणि एकदम फ्रेश हवा, एकदम भारी मस्त मस्त वाटतंय एकदम. हे पाय इकडं दाखवते तुला. चिंचेचं झाड बघ ना केवढं मोठं आहे आणि खूप चिंच आहे आता. हे पहा आमचं हे चिंच झाड. हे बघ कसले चिंच लागल्यात त्याला, बापरे खूप. माझं लग्न झालं तेव्हा हे एवढंसं झाड होतं बरं का, होतं मोठं पण एवढं नव्हतं. आता खूप मोठं झालंय बापरे, खूप म्हणजे खूप उंच बघ. तिथनं किती खालीपर्यंत, खाली ह्याला जमिनीला त्याच्या फांद्या टेकल्यात, एवढं उंच झालंय मोठं. हे बघ माझी सरकी, ही बघ आमची इथून आहे ना अशी एवढी कधी गेली, झाला 4 दिवस बघ. म्हणून तर लाईव्ह वगैरे नाही का. हे बघ तिकडं तिथपर्यंत, तिकडं खाली दिसते झाडं, पार तिकडं खाली झाडं दिसतात तिथपर्यंत. अरे वा मस्त, माझ्या घराची आठवण आली. <laughs> हा का, गावचं तुझं माहेरची ना. हे बाकीचं हे इकडे सगळं, हे पण आमचंच, माझ्या दिरांचे वगैरे सगळ्याचं असं जवळजवळ सगळ्याची शेती आहे. ही इकडची, ही माझी, ही इथून इकडं तिकडं खालीपर्यंत तिकडं. काय करती, झाला का चहा पाणी? चहा पाणी वगैरे झालं का? चिखल आहे ग, खूप चिखल आहे पावसामुळं खाली खूप चिखल चिखल आहे. असं चपलेला मी नाही गेली, माझी बहीण गेली तिकडं आतमध्ये शेतात गवत काढते ती, जाऊ ते गेली. मी नाही गेली बाबा, लय चिखल चिखलाने भरतंय. हे सासर की माहेर? सासर आहे हे, सासर माहेर नाही. माहेरी आली मी जाऊन, माहेरी जाऊन आली ना आईला भेटून. ती भावकीतली काकी होत्या वारल्याला, त्यांचा दावा होता परवा, दाव्याला गेलती आणि मग दाव्यातलं मुक्कामाला राहिली आणि काल आली इकडे सासरी. काल सासरी आली. आता उद्याचं तिकीट काढले, उद्या जाणार वापस ठाण्याला.
नाही, आता जेवण झालं. हा का? हे सासर आहे, सासर. माहेरात एवढं नुकसान झालं आहे खूप. पीक खूप छान आले होतं माझ्या भावाचं पण सारखे आणि ते आल्यात खूप भारी. इथलच्यापेक्षा पण छान आल्यात. पण तिकडं अतिवृष्टी झाली, नुसतं तळच झालं शेतामध्ये. माहेर आहे माझ्या बीडकडं, तिकडं खूप पाऊस झाला आहे तिकडे. आई हाय, बरी आहे म्हणायचं नाही एवढी, पण हाय. उठते, चलते, फिरते, करते. हे लिंबाचं झाड लागन का तिकडे नेऊन कुंडीत? हे लिंबाचं
लिंबाचं झाड न्यायचं तुला कुठं?
मग
काय करायचंय लिंबाचं झाड नेऊन?
कुठं लावायचं?
मुंबईला.
<laughs>
सांगच नाही बाई. काय सांगायचे?
ही बघा माझी बहीण, ही माझी जाव बघा. ही बघा आली जाव, ही आली गवताचा भारा घेऊन. आणि ही थांब, आता नंतर करील. आता आम्ही चाललोत. पाऊस हो, खूप पाऊस आहे. हे थांबा, असंच राहू दे ग.
असेल.
हां, थांब ना, मी व्हिडिओ काढते.